Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भात जे नवीन पोर्टल सुरू होणार आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे या संदर्भात आणि रिक्त जागांच्या संदर्भात, त्याच्यात ज्या संस्थांनी अजूनपर्यंत रिक्त जागांसंदर्भातील माहिती गेल्या 2 ते 3 वेळेस, म्हणजे ज्या वेळेला <clears throat> आपल्या शिक्षक भरती झाली, म्हणजे 17ला झाली आपली, म्हणजे 19ला ती जॉईनिंग झाली विद्यार्थ्यांच्या, 22ला झाली आणि आता तिसरी टेट आहे म्हणजे, आणि ही भरती सुद्धा तिसरी भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून आहे. या तिन्ही वेळा ज्या संस्थांनी अजूनपर्यंत हे दिलेले नाही, म्हणजे जाहिराती दिलेल्या नाहीत, रोस्टर क्लिअर करून सर्व काहीतरी खोटे कारण त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. मग येणाऱ्या काळामध्ये रिक्त जागा दाखवणार आहेत का नाही आणि याचा आचारसंहितेचा यावरती परिणाम होईल का, अशा दोन्ही बाबी याच महिन्यात खरंच होईल का, या संदर्भातला हे अपडेट आपल्या समोर देतो आहे. महत्वाचा विषय असा की आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून कायमस्वरूपी आपल्या चॅनलला शिक्षक भरतीच्या संदर्भातील अपडेट आपण कायमस्वरूपी देत असतो. महत्वाचा विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की तुषार देशमुख सरांनी आंदोलन केल्यानंतरचे आता एक वीक कंप्लीट झालेला आहे, तरी सुद्धा शासनाने त्यावेळेला म्हटलं होतं की आम्ही एका वीकमध्ये पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन नोंदणी आम्ही सुरू करतोय. पण अजूनपर्यंत महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या माध्यमातून अजूनपर्यंत पोर्टलला कोणतेही प्रसिद्धी पत्रक आलं नाही. मग ही प्रोसेस आहे. प्रोसेस काय असणार आहे की पहिल्यांदा काय येईल, प्रसिद्धी पत्रक येईल. प्रसिद्धी पत्रक आल्यानंतर ते टायमिंग देतील आणि त्यानंतर ही सर्व प्रोसेस होईल. पण अजूनपर्यंत असं कोणतंही त्या ठिकाणी प्रसिद्ध पत्रक आलं नाही. मग या प्रसिद्धी पत्रक येण्यावर किंवा या पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन होण्यावर परिणाम होईल का, आचारसंहितेचा परिणाम होईल का? नाही. मग याच महिन्यात, याच नोव्हेंबर महिन्यामध्ये येत्या 4-5 दिवसात किंवा एक वीक मध्ये किंवा या हा वीक्स एंड होण्याच्या अगोदर पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. याचा कोणताही त्यावरती परिणाम पडणार नाही. म्हणजे ही आपल्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. दुसरा विषय, दुसरी आनंदाची बातमी कोणती, तर ज्या रिक्त जागा आहेत, संपूर्ण रिक्त जागा आहे, 2024-25 ची जी काही संच मान्यता आहे त्यानुसार आपल्याला किती जागा येणार आहे, कोणत्या संस्थेमध्ये किती जागा रिक्त आहेत, कोणत्या जिल्हा परिषदला किती रिक्त जागा आहेत, अशा टोटल संपूर्ण रिक्त जागांची माहिती सुद्धा याच महिन्यात मिळणार आहे. आणि कोणतीही भरती करीत असताना, पवित्र शिक्षक भरती करीत असताना पहिली ते आठवी पर्यंतच्या जे काही प्रोसेस असेल किंवा पुढची जे शिक्षक भरतीची प्रोसेस आहे 11वी 12वी पर्यंतची, हे सर्व प्रोसिजर पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच भरण्यात यावं असं सुद्धा खुद्द हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
मग गेल्या 3-4 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये 50 संस्थांनी यात जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत. पोर्टल बंद झालं, रोस्टर क्लिअर नाही आहे, जाहिराती दिल्या नाहीत, अशामुळे त्यांनी वेगळ्या पद्धतीनं आपले शिक्षक भरून घेतलेले आहेत. अशा संस्थांना सुप्रीम आपला हायकोर्टाच्या माध्यमातून दणका मिळालेला आहे. मग या अशा 50 संस्थांच्या सुद्धा या ठिकाणी काही जागा येतील. म्हणजे या ज्या जागा आहेत त्या जाणीवपूर्वक जागा यावेळी त्यांना द्यावंच लागणार आहे, नाही तर तशा संस्थांवरती हायकोर्ट कारवाई करेल आणि अशा संस्थांवरती दबाव आणण्यासाठी आपल्याला सुद्धा काम करावं लागेल. अशा कोणत्या संस्था आहेत जे काम करत नाही, अशा कोणत्या संस्था आहेत जे जागा देत नाहीत, <coughs> यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. आणि हे जर आपण काम केलं तर याच महिन्यामध्ये आपल्याला एनी how November महिन्यामध्ये आपल्याला जागा किती रिक्त आहेत, कार्यरत पदे किती आहेत, रिक्त पदे किती आहेत, मंजूर पदे किती आहेत आणि यात एक्सेस सुद्धा किती, कोणत्या जिल्ह्यात किती झाले, अशा एवढीही माहिती, सर्व माहिती आपल्याला याच महिन्यात मिळणार आहे. म्हणून आपल्याला आपली स्वतःची दिशा समजणार आहे की मला किती स्कोर आहे, जागा कितीपर्यंत येऊ शकतं, शासन एवढ्या जागा आहेत, 17,000 आहे का 20,000 आहे का 30,000 आहे. मग जागा 30,000 आहे तर 30,000 मधल्या किती पर्सेंट जागा, म्हणजे 100% शासन भरणार आहे का 80% जागा भरणार आहे का, आणि त्यानुसारच 17,000 की 15,000 की 18,000 जर जागा येत असेल तर माझा रोल कितवा असणार आहे किंवा माझा त्यामध्ये नंबर लागेल का, माझ्या कॅटेगरीचा, माझ्या कास्टचा, मी महिला असेल किंवा मी पुरुष असेल, जनरलमधून माझा त्या ठिकाणी माझी निवड होईल का, अशी संपूर्ण आपल्याला सर्व माहिती याच महिन्यात मिळणार आहे. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत आपल्या. एक, संच मान्यतेच्या नुसार रिक्त पदे किती आहेत याची माहिती याच महिन्यात मिळणार आहे आणि दुसरी गोष्ट की पोर्टल सुद्धा याच महिन्यात सुरू होणार आहे. कोणत्याही ह्या दोन्ही गोष्टीवरती आचारसंहितेचा कोणताही परिणाम होत नाही किंवा होणार नाही. त्याच्यामुळे ह्या दोन्ही आनंदाच्या बातम्या आहेत. पवित्र पोर्टल सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला प्रसिद्धीपत्रक येईल, जसे बाकीचे प्रसिद्धीपत्रक येतात तसे प्रसिद्धीपत्रक येईल आणि प्रसिद्धीपत्रक आलं की आपलं रजिस्ट्रेशन सुरू होऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपण आता आपलं एक काम आहे की जशा या वेळेला आतापर्यंत 50 संस्थांनी आपल्यासाठी काम, म्हणजे ज्यांनी जाणीवपूर्वक चुका केल्या आहेत तशा संस्थांवरती टार्गेट करून, तशा संस्था टार्गेट करून आपल्याला शासनाच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. या संस्था जाणीवपूर्वक रोस्टर क्लिअर करत नाहीत आणि संच मान्यतेच्या माध्यमातून आपल्या जागा सुद्धा दाखवत नाही किंवा जाहिराती सुद्धा देत नाहीत.
हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून अशा संस्थांना टार्गेट करून त्यांना निदर्शनास आणून त्या जागा कशा जास्तीत जास्त देतील यासाठी आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आश्रमशाळा, समाज कल्याण या सुद्धा या पवित्र पोर्टलच्या अंतर्गत या आणावं यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला जागा सुद्धा जास्तीत जास्त मिळणार आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ह्या दोन्ही आपल्यासाठी गुड न्यूज आहेत, आनंदाच्या बातम्या आहेत आणि याच महिन्यात या सर्व गोष्टी होणार आहे. अशा पद्धतीनं हे आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. शिक्षक भरतीच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा नेमकं काय वाटतंय, कट ऑफच्या बद्दल तुम्हाला काय वाटते, जागेच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते, या सर्व बाबीचा तुम्ही मला सल्ला देऊ शकता, तुम्ही ते विचारू शकता. आणि Snehnils Art Of Teaching description बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या ग्रुपवर सुद्धा जॉईन व्हा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब कॉल माझ्या या चॅनलला केलेलं नसेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.